मित्रांनो, Chief Justice of India Gavai साहेबांना जिवे मारण्याची धमकी देण्यात आलेली आहे आणि धमकी देणारा साधारण व्यक्ती नाही, लक्षात ठेवा. धमकी देणारा या देशातील सर्वात पॉवरफुल व्यक्ती आहे, भागवताचार्य अनिरुद्धाचार्य. लक्षात ठेवा, ज्याचे लाखो करोडो फॉलोअर्स आहेत, हा काही साधारण व्यक्ती नाही, लक्षात ठेवा. तुम्हाला असं वाटेल की हा साधारण व्यक्ती कसं काय नाही, तर हेच वास्तव आहे. कारण आज हा देश, आज या देशावर या मनुवाद्यांचा कब्जा आहे, आज या देशावर या पाखंड्यांचा कब्जा आहे, आज या देशावर या भोंदूंचा कब्जा आहे आणि हा अनिरुद्धाचार्य या भोंदूंचा सरताज आहे. या भोंदूंच्या पगडीमधील मुकुटमणी म्हणजे अनिरुद्धाचार्य आहे. या अनिरुद्धाचार्यांनी direct Chief Justice of India, लक्षात ठेवा, चीफ जस्टिस ऑफ इंडिया म्हणजे काही साधारण पद नाही. Is equal to Prime Minister, is equal to President of India. लक्षात ठेवा, एवढ्या मोठ्या पदावर एक बहुजन समाजातील व्यक्ती, एक बौद्ध समाजातील व्यक्ती पोहोचल्यानंतर जर येथील मनुवादी व्यवस्थेतील सरताज, एक मनुवादी व्यवस्थेतील पाखंडी, एक मनुवादी व्यवस्थेतील भोंदू जर जाहीरपणे जीवे मारण्याची धमकी देत असेल, तुम्हाला काय वाटतं, कार्यवाही होईल? होईल? अरे, जर चीफ जस्टिस ऑफ इंडिया यांना धमकी देऊन जर कार्यवाही होत नसेल, लक्षात ठेवा, किमान त्याला 4-5 वर्षे जेलमध्ये सडायला पाहिजे तो, परंतु तसं अजिबात होणार नाही. कारण हा देश भोंदूंचा आहे, लक्षात ठेवा. हा देश पाखंड्यांचा आहे, त्यांच्या ताब्यामध्ये आज देश आहे, ते या देशाचे मालक झालेले आहेत. ते डायरेक्ट डायरेक्ट धमकी देण्याचं काम करतात. हिरण्यकश्यपू, हिरण्यक्ष. मित्रांनो, आमचा बहुजन समाज हा झोपलेला आहे, लक्षात ठेवा. तुम्ही सगळेजण झोपी गेलेला आहात. मी हा इतिहास सांगण्याचा प्रयत्न केला एका व्हिडिओमध्ये, परंतु तुम्हाला ते ऐकायचं नाही, लक्षात ठेवा. तुम्हाला राजकारणामध्ये कोण काय म्हटलं, कोण कुणीकडे गेलं हे ऐकण्यामध्ये जास्त रस आहे, परंतु आपला बहुजनांचा जो मूळ इतिहास आहे तो कधीही तुम्हाला समजून घ्यायचा नाही. बळीराजाचा जो इतिहास आहे, हिरण्यक्षाचा इतिहास आहे, हिरण्यकशिपूचा इतिहास आहे, भक्त प्रल्हादाचा इतिहास आहे आणि ज्या पद्धतीने हिरण्यकशिपूची छाती नरसिंह भगवान यांनी फाडली, अगदी त्याच पद्धतीने चीफ जस्टिस ऑफ इंडियाची छाती फाडण्याची भाषा करणारा अनिरुद्धाचार्य या देशामध्ये जर असेल तर मित्रांनो, तुमचं काही सुद्धा खरं नाही. अरे, तुम्हाला सर्वसामान्य लोकांना कोण विचारत आहे? कोणी सुद्धा विचारत नाही, लक्षात ठेवा. आणि येथे जातीचा संबंध नाही, येथे ब्राह्मण सुद्धा सुरक्षित नाही, लक्षात ठेवा. येथे जो सत्याच्या बाजूने आहे जो समता, स्वातंत्र्य, बंधुता, न्याय या बाजूने असणारा ब्राह्मण सुद्धा सुरक्षित नाही. उदाहरण द्यायचं म्हटलं तर राजू परुळेकर अजिबात सुरक्षित नाहीत. असे कितीतरी उदाहरणं आहेत. अभिसार शर्मा आहेत, असे अनेक उदाहरणं आहेत. अगदी महागल्दी निखिल वागळे यांच्यावर झालेला तुम्ही हमला पाहिला असेल. म्हणजे येथे जातीचा संबंध नाही. अनिरुद्धाचार्याची जात कोणती हे महत्त्वाचं नाही, तो कोणत्या बाजूने आहे, तो विषमतावादी गटाच्या बाजूचं नेतृत्व करत आहे, लीड करत आहे, तो लीड करणारा माणूस आहे, लक्षात ठेवा. आणि त्या माणसाची एवढी हिंमत झालेली आहे की चीफ जस्टिस ऑफ इंडिया यांना धमकी देण्याचं तो काम करत आहे. परंतु त्याच्या विरोधामध्ये काही सुद्धा होणार नाही आणि तुमच्या आमच्यासारखे सर्वसामान्य लोक सुद्धा काही करू शकत नाहीत. आणि गवई साहेबांच्या बाजूने सोशल मीडियावर किमान रान उठायला पाहिजे होतं बहुजन समाजामधून, परंतु बहुजन समाज सुद्धा पूर्णपणे झोपलेला आहे. काय प्रकरण होतं? खजुराहो स्मारकामधील एक जवाहर मंदिर आहे, तिथे भगवान विष्णूची मूर्ती तुटलेली होती आणि एकाने याचिकाकर्त्याने ती मूर्ती तिथे स्थापित करावी म्हणून अर्ज केला होता, मनात काय ती याचिका दाखल केली होती. तर चीफ जस्टिस ऑफ इंडियाने काय म्हटलं पहा, की ते अधिकार कोर्टाला नसून ASIला आहेत आणि त्यांचं ते काम करतील. आणि या संबंधी बोलताना याचिका करताना गवई साहेबांनी काय म्हटलं, भगवान विष्णू, लक्षात ठेवा, त्यांची प्रार्थना करा आणि भगवान विष्णूची प्रार्थना केल्यानंतर जर काही झालं तर ठीक आहे. म्हणजे येथे गवई साहेबांचा उद्देश अगदी साधा सोपा होता, ते आमच्या अधिकार क्षेत्रामध्ये नाही, लक्षात ठेवा. एखादा तुम्ही गोष्टीसाठी कोर्टामध्ये गेलात आणि कोर्ट म्हटलं ठीक आहे, त्यावर निर्णय कलेक्टर घेतील, त्यांना ते अधिकार आहेत, कोर्टाकडे येण्याची गरज नाही. आणि अशा वेळी जर देवाचा मामला असेल, जर कोर्टातले जज जर म्हटले देवाकडे प्रार्थना करा आणि देवाने जर तुमचं ऐकलं तर ठीक आहे, यामध्ये काय आहे. परंतु या पाखंड्यांना, या भोंदूंना म्हणायला रान मोकळं झालं. आणि काय म्हणत आहे तो अनिरुद्धाचार्य, तुम्हाला त्या खुर्चीवर कशाला बसवलेलं आहे जर तुम्हाला न्याय करता येत नसेल. सगळ्याच गोष्टी जर भगवान करणार असेल, देव करणार असेल, तर तुम्हाला त्या खुर्चीवर कशाला बसवलेलं आहे? खुर्ची तोडण्यासाठी बसवलेलं आहे का? आणि देव काही सुद्धा करू शकतो. देवाने नरसिंह अवतार घेऊन हिरण्यकशिपूची छाती फाडलेली आहे आणि तुम्हाला तशी छाती फाडून घ्यायची आहे का? हा सरळ सरळ चीफ जस्टिस ऑफ इंडियाला त्यांना जीवे मारण्याची धमकी देण्याचा हा प्रकार आहे. म्हणजे एकतर गवई साहेबांच्या अर्थाचा अनर्थ या लोकांनी केला, लक्षात ठेवा, अर्थाचा अनर्थ या लोकांनी केला आणि त्यांना माहीत आहे गवई साहेबांच्या बाजूने कोणीही उभा राहणार नाही. आज राज्य आमचं आहे, आज राज्य मनुवाद्यांचं आहे. जे लोक उघडपणे मनुस्मृतीचं समर्थन करतात, जे लोक उघडपणे पाखंड्याचं 24 तास टीव्हीवर मीडियावर यांचा पाखंडीपणा सुरू आहे. मीडियावर अगदी आदरतिथ्याने, लक्षात ठेवा, मीडियावर अगदी आदरतिथ्याने यांना बोलावलं जातं, यांचे कार्यक्रम आयोजित केले जातात, यांच्यासाठी ती काय म्हणतात त्याला लाल, यांच्यासाठी लाल चटई टाकली जाते यांना चालण्यासाठी. म्हणजे VVVIP हे लोक झालेले आहेत. आणि यांची कथा जर कुठं असेल, तुम्ही महाराष्ट्राच्या कशाला बाता मारता? जी परिस्थिती UP बिहारची आहे तीच परिस्थिती महाराष्ट्राची आहे. हा भोंदू, हा पाखंडी अनिरुद्धाचार्य महाराष्ट्रात जरी आला, लक्षात ठेवा, महाराष्ट्रात जरी आला तरी सगळ्यात जास्त गर्दी करणारे कोण आहेत? बहुजन आहेत, लक्षात ठेवा. बहुजन आहेत, तिथं पैसा देणारे बहुजन आहेत, ऐकणारे बहुजन आहेत, त्याचा जय जयकार करणारे बहुजन आहेत. आणि तुम्ही कशाला बहुजनाच्या बाता मारता? त्यामुळे बहुजना हो, तुम्ही ॲक्सेप्ट करा, तुम्ही गुलाम आहात, लक्षात ठेवा, तुम्ही ॲक्सेप्ट करा, तुम्ही या मनुवादाचे पाखंडाचे गुलाम आहात. जर येथे चीफ जस्टिस ऑफ इंडिया हे जर सुरक्षित नसतील, सरन्यायाधीश जर सुरक्षित नसतील, तर तुमच्या आमच्यासारख्या सर्वसामान्य लोकांना, किड्या मुंग्यांना कोण विचारत आहे? तुमची आमची अजिबात अवकात नाही, लक्षात ठेवा. आपण एकदम चिल्लर माणसं आहोत आणि याचा तुम्ही विचार करणार नाहीत, कोणीही चिंतन करणार नाही, कोणाला काही सुद्धा वाटणार नाही, हे सुद्धा तितकंच खरं आहे. आणि ज्यावेळेस हा अनिरुद्धाचार्य या महाराष्ट्रामध्ये येईल त्यावेळेस त्याचा वाहवा करणारे सुद्धा तुम्हीच असाल. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरु, जय शिवराय, जय भीम.